जय जय रघुवीर समर्थ.
श्रीमद दासबोध दशक नववा समास तिसरा निःसंदेह निरूपण या समासाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत.
श्रीराम. श्रोती केला अनुमान, पैसे कैसे ब्रह्मज्ञान, काहीच नाही असोन हे केवी घडे श्रीराम. सकळ करून अकर्ता, सकळ भोगून अभोक्ता, सकळामध्ये अलिप्तता येईल कैसी श्रीराम. तथापि तुम्ही म्हणता योगी भोगून अभोक्ता, स्वर्ग नरकही आता येणेची न्याये श्रीराम. जन्म मृत्यू भोगिलेच भोगी, परितो भोगून अभोक्ता योगी, यात नाही तया लागी येणेची पाडे श्रीराम. कुटून नाही कुटिला, रडोन नाही रडला, कुंथोन नाही कुंथिला योगेश्वर श्रीराम. जन्म नसोन घातला, पतित नसोन जहाला, यातना नसोन पावला नाना परी श्रीराम. ऐसा श्रोतयांचा अनुमान, श्रोती घेतले आडरान, आता याचे समाधान केले पाहिजे श्रीराम. वक्ता म्हणे सावध व्हावे, तुम्ही बोलता बरवे, परी हे तुमच्याच अनुभवे तुम्हास घडे श्रीराम. ज्याचा अनुभव जैसा तो तो बोलतो तैसा, संपदेवीन हो दिवसा तो निरर्थक श्रीराम. नाही ज्ञानाची संपदा, अज्ञान दारिद्रे आपदा, भोगिल्याच भोगी सदा शब्द ज्ञाने श्रीराम. योगी ओळखावा योगेश्वर, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वर, महाचतुर तो चतुरे ओळखावा श्रीराम. अनुभवी अनुभवी आस कळे, अलिप्त अलिप्तपणे निवळे, विदेहाचा देह भाव गळे, विदेही देखता श्रीराम. बद्धा सारिखा सिद्ध आणि सिद्धा सारिखा बद्ध, एक भावील तो अबद्ध म्हणावाच न लगे श्रीराम. झडपला तो देहधारी आणि देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघा एकसरी कैसी द्यावी श्रीराम. तैसा ज्ञान पतित आणि ज्ञानी जीवन मुक्त, दोघे समान मानिल तो युक्त, कैसा म्हणावा श्रीराम. आता सोहे दृष्टांत, प्रचित बोलो काही हेत, येथे श्रोती सावचित्त क्षण एक व्हावे श्रीराम. जो जो ज्ञाने गुप्त झाला तो विवेके विराला, जो अनन्यपणे उरला नाहीच काही श्रीराम. तयास कैसे गवसावे, शोधू जाता तोची व्हावे, तोची होता म्हणावे न लगे काही श्रीराम. देही पाहता दिसेना, तत्वे शोधिता भासेना, ब्रह्म आहे निवडेना काही केल्या श्रीराम. दिसतो तरी देहधारी, परी काहीच नाही अंतरी, तयास पाहता वरी वरी कळेल कैसा श्रीराम. कळाया शोधावे अंतर, तव तो नित्य निरंतर, जयास धुंडिता विकार निर्विकार होती श्रीराम. तो परमात्मा केवळ, तयास नाही मायामळ, अखंड हेतूचा विटाळ झालाच नाही श्रीराम. ऐसा जो योगी राज, तो आत्मा सहजी सहज, पूर्ण ब्रह्मवेद बीज देहाकारे कळेना श्रीराम. देह भाविता देहची दिसे, परी अंतरन अनारिसे असे, तयास शोधिता नसे जन्म मरण श्रीराम. जयास जन्म मरण व्हावे, ते तो नव्हेच स्वभावे, नाहीच ते आणावे कोठून कैचे श्रीराम. निर्गुणास जन्म कल्पिला, अथवा निर्गुण उडविला, तरी उडाला आणि जन्मला आपला आपण श्रीराम. माध्यान्नी थुंकिता सूर्यावरी, तो थुंका पडेल आपणाच वरी, दुसऱ्यास चिंतिता अंतरी आपणास घडे श्रीराम. समर्थरायाचे महिमान, जाणता होते समाधान, परंतु भुंको लागले श्वान, तरी ते श्वानची आहे श्रीराम. ज्ञानी तो सत्य स्वरूप, अज्ञान देखे मनुष्य रूप, भावा सारिखा फळद्रूप देव तैसा श्रीराम. देव निराकार निर्गुण, लोक भाविती पाषाण, पाषाण फुटतो निर्गुण, फुटेल कैसा श्रीराम. देव सदोदित संचला, लोकी बहुविध केला, परंतु बहुविध झाला हे तो घडेना श्रीराम. तैसा साधू आत्मज्ञानी, बोधे पूर्ण समाधानी, विवेके आत्मनिवेदनी आत्मरूपी श्रीराम. जळोन काष्ठाचा आकार, अग्नी दिसे काष्ठाकार, परी काष्ठ होईल हा विचार, बोलोच नये श्रीराम. कर्पूर असे तो जळता दिसे, जैसा ज्ञानी देह भासे, तयास जन्मविता कैसे कर्दळी उदरी श्रीराम. बीज भाजले उगवेना, वस्त्र जळाले उकलेना, ओघ निवडिता निवडेना गंगेमध्ये श्रीराम. ओघ गंगे मागे दिसे, गंगा एकदेशी असे, साधू काहीच न भासे आणि आत्मा सर्वगत श्रीराम. सुवर्ण नव्हे लोखंड, साधूस जन्म थोतांड, अज्ञान प्राणी जड मूढ, तयास हे उमजेची ना श्रीराम. अंधास काहीच न दिसे, तरी ते लोक आंधळे कैसे, सन्नपाते बरळतसे सन्नपाती श्रीराम. जो स्वप्नामध्ये भ्याला, तो स्वप्न भये ओसनाला, ते भये जागत्याला केवी लागे श्रीराम. मुळी सर्पाकार देखिली, एक भ्याला एके ओळखिली, दोघांची अवस्था लेखिली सारखीच कैसी श्रीराम. हाती धरिताही डसेना, ती हे एकास भासेना, तरी ते त्याची कल्पना तयासीच बाधी श्रीराम. विंचू सर्प डसला, तेने तोची जा कळला, तयाचे लोक जाहला कासावीस कैसा श्रीराम. आता तुटला अनुमान, ज्ञानियास कळे ज्ञान, अज्ञानास जन्म मरण चुकेची ना श्रीराम. एका जाणनयासाठी लोक पडिले अटाटी, नेनपणे हिंपुटी होती जन्म मृत्यू श्रीराम. तेची कथानुसंधान पुढे केले परिच्छिन्न, सावधान सावधान म्हणे वक्ता श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निःसंदेह निरूपण नाम समास तिसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.